नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा गडचिरोली शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समिती गठीत. अध्यक्षपदी विनोद ढोरे तर उपाध्यक्ष म्हणून प्रभू मुंडे. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गासाठी संपादित करण्यात येणाऱ्या शेती संबंधाने शेतकऱ्यांना योग्य भाव व इतर उद्भवणाऱ्या समस्या आणि अडथळे यांचे शासनाकडून निराकरण करण्याकरिता लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती सरांडी बुजुर्ग येथे पार पडलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत गठीत करण्यात आली असून सरांडी बुजुर्ग येथील विनोद ढोरे यांची अध्यक्ष तर उपाध्यक्ष म्हणून प्रभू मुंडे यांची निवड करण्यात आली आहे. भंडारा गडचिरोलीला जोडणारा समृद्धी महामार्ग महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत हाती घेण्यात आला आहे. पूर्व महाराष्ट्रातील भंडारा गडचिरोलीला जोडणारा मार्ग संरेखन असलेला चार लेन प्रवेश नियंत्रित महामार्ग आहे. हा प्रकल्प भंडारा गडचिरोली द्रुतगती मार्ग म्हणूनही ओळखला जातो. हा महामार्ग भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील काही गावांतून जात असल्याने येथील शेतकऱ्यांना संपादित केल्या गेलेल्या शेती संबंधाने काही अडचणी, समस्या उद्भवत आहेत. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी उद्भवलेल्या अशाच काही समस्यांच्या बाबतीत सरांडी बुजुर्ग येथील शेतकऱ्यांनी या समृद्धी महामार्गाला विरोध दर्शवित भूसंपादन अधिकाऱ्यांना काही मागण्यांचे निवेदन दिले होते. मात्र ह्या समस्यांचे निराकरण करायला मोठी धडपड करावी लागत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे या महामार्गासाठी शेती संपादित होणाऱ्या गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन चर्चा बैठक आयोजित केली. यात भंडारा गडचिरोली नियंत्रित शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समिती गठीत करण्यात आली. या बैठकीत सरांडी बुजुर्ग येथील विनोद ढोरे यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून मोहर्ना येथील प्रभू मुंडे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. या बैठकीला तालुक्यातील मोहर्ना, खैरना, रोहनी, किरमटी, करांडला, राजनी, सरांडी बुजुर्ग, खैरी घरतोडा येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून सरांडी बुजुर्ग येथील विनोद ढोरे, उपाध्यक्ष म्हणून मोहर्ना येथील प्रभू मुंडे, सचिव म्हणून रोहनी येथील उमाजी वराडे, सहसचिव करांडला येथील जयपाल भांडारकर, कोषाध्यक्ष खैरना येथील स्वप्नील ठेंगरी, तर सदस्य म्हणून उमेश दामोदर राऊत, विलास तुपटे, गणेश हटवार, योगेश तिरपुडे, अनिल हजारे, प्रशांत रामटेके, ऋषी फुंडे, संजय ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. या महामार्गासाठी संपादित होणाऱ्या शेती संबंधाने शेतकऱ्यांना अनेक समस्या उद्भवत आहेत आणि भविष्यात उद्भवणार आहेत. यात शेतीच्या मोबदल्यात योग्य भाव, शेतावर ये जा करण्याकरिता पर्यायी मार्ग, पावसाच्या पाण्याचा प्रश्न अशा अनेक समस्यांचा समावेश आहे. त्यामुळे या समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या समस्या, अडथळे यांचे शासनाकडून निराकरण करण्याकरिता समिती गठीत करण्यात आली असून या समस्यांचे निराकरण करण्याचे समितीकडून काम केले जाणार आहे.